नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. खरोखर शेतकरी कर्जमाफी होणार आहेत का? कधीपर्यंत ही कर्जमाफी होऊ शकते? किती कर्जमाफी होईल आणि कधीपर्यंत होईल याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. तर मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज जे सत्तेवर आहेत त्यांनी निवडणुकीपूर्वी घोषणा केली होती की आम्ही सातबारा कोरा करू आणि त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरलेलं नाही. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये यांचंच सरकार आल्यामुळं लोकसभेला नाही परंतु विधानसभेला मात्र महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आजची मंडळी सत्तेमध्ये आहेत. सत्तेमध्ये आल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल फक्त चर्चा होते, परंतु सरकारकडून अधिकृतरित्या कोणीही काही सांगत नव्हतं. याबद्दल अनेक आंदोलनं झाली. प्रहारचे बच्चू कडू यांनी सुद्धा अनेक आंदोलनं केली आणि नागपूरमध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाला अतिशय अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी याबद्दल चर्चा झाली आणि सरकारने आश्वासन दिलं की आम्ही जूनपर्यंत कमिटी नेमलेली आहे, ती अहवाल देईल आणि त्यानुसार आम्ही कर्जमाफी करू. परंतु मंडळी, ही कर्जमाफी खरोखर होईल का आणि कोणाला होणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. बाहेर अशा चर्चा आहेत की बच्चू कडू हे सरकारला मॅनेज झाले किंवा आता कर्जमाफी होणार नाही किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे अशी सुद्धा चर्चा आहे. हे असं असलं तरी सत्ताधारी पक्षाचे जे मुख्यमंत्री आहेत किंवा जे उपमुख्यमंत्री आहेत ते सातत्याने सांगतात की आम्ही कर्जमाफी करणार आहोत. मुख्यमंत्री फडणवीस तर नेहमी म्हणतात की आम्ही आमचा शब्द पाळणार आहोत, परंतु आम्ही ते कधी करणार आहोत हे मात्र सांगत नव्हते. आणि या नागपूरच्या आंदोलनामुळे त्यांनी तेही सांगून टाकलं की आता आम्ही कर्जमाफीचा जो अहवाल आला की त्यावर आम्ही निर्णय घेऊ. आता या कर्जमाफीपूर्वी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, राज्यामध्ये बहुतेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. नुसता भाजीपालाच नाही तर कांदा, डाळिंब असेल, संत्रा, मोसंबी, जवळजवळ द्राक्षापर्यंत सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी पॅकेजही सरकारने जाहीर केलं, पण अनेक लोकांना अजून पॅकेजचे पैसे मिळालेले नाही. आणि ज्या पीक विमा आहेत त्यांचे आकडे जर बघितले तर काही ठिकाणी तर दहा रुपये, वीस रुपये आणि अनेक द्राक्ष बागायतदार लोकांना तीन तीन चार चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. ज्यांना तीन चार एकर द्राक्ष बाग आहे त्यांनासुद्धा तीन हजार रुपये, ज्यांच्याकडं सव्वीस गुंठे आहेत त्यांनासुद्धा तेवढीच रक्कम. म्हणजे नेमकी कोणता क्रायटेरिया लावला जातो यामुळे शेतकरी संभ्रमात आहे. वास्तविकता तसं जर पाहिलं तर शेतकऱ्याने एवढं मोठं पॅकेज जाहीर केलं तर सर्व शेतकऱ्यांना सरसकट म्हणजे मदत करायला काही हरकत नव्हती. भले मग दहा हजार असेल, वीस हजार असेल, पंचवीस हजार असेल, जरी शेतकऱ्यांनी पन्नास हजाराची जरी मागणी केली पण जे काही आपल्याला पॅकेज आपण जाहीर केलं होतं त्यानुसार योग्य जर नियोजन केलं असतं तर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. शेतकऱ्यांची दिवाळी यंदा कधी नव्हे अशी सुनी सुनी गेली आणि अजूनही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही आहेत आणि ज्या काही लोकांना पैसे मिळालेले आहेत ते फार कमी लोक आहेत.
त्यामुळे याचं योग्य नियोजन झालं पाहिजे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तो कर्जमाफीचा आहे. कर्जमाफी का व्हायला पाहिजे? कारण जे छोटे शेतकरी आहे, कारण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहेत आणि काही लोकांचं जे पिकं आहे ते फक्त खरीपामध्येच येतात आणि जर जास्त पाऊस झाला तर कधीकधी रब्बीचे पिकंसुद्धा ते घेतात आणि अशा वेळी जे अतिवृष्टीनं नुकसान झालेलं आहे असे जे छोटे शेतकरी आहे त्यांना खरं म्हणजे कर्जमाफी करायला पाहिजे. कमीत कमी पीक कर्जमाफीच तरी करायला पाहिजे होती. कारण हे जे छोटे शेतकरी आहे यांचं कर्ज किती असतं? पन्नास हजार, ऐंशी हजार, एक लाख, दीड लाखाच्या वरती नाही आहे, फार फार तर दोन लाख रुपये. आणि जे मोठे शेतकरी आहेत समजा त्यांचं कर्ज त्यांनी सेटलमेंट जरी केली तरी ते सुनेच्या नावावर, मुलाच्या नावावर त्यांची पत असते, ते कर्ज काढू शकतात. परंतु जो छोटा शेतकरी आहे त्यांनी कर्जमाफी होणार म्हणून गेल्या दोन वर्षापासून कर्जच भरलेलं नाही आहे आणि आता त्यांचे एक एक लाखाचे दोन दोन लाखापर्यंत कर्ज झालेले आहे आणि त्यांना आता मदतीची का गरज आहे? कारण आता त्यांना बँका उभं करत नाही आहे, त्यांना सावकाराकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात की जर कर्जमाफी जर केली तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा बँकांनाच होतोय. याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात तथ्य आहे. त्याला कारण असं असतं की जर एक लाख रुपये जर कर्ज असेल आणि ते जर तीन लाखाच्या वरती जर त्याचं व्याज वगैरे सगळं स-, चक्रवाढ व्याज वगैरे सगळं जर झालेलं असेल आणि जर एक दीड लाख रुपये कर्जमाफी जर केले तर बाकीचे पैसे त्या शेतकऱ्याला भरता येत नाही. आणि जर त्या शेतकऱ्याने जर सेटलमेंट जर केली तर त्याला एक लाख रुपये किंवा निम्म कर्ज भरून त्याला सेटलमेंट करता येते. पण कर्जमाफी जर झाली तर त्याला एक लाखाऐवजी दोन तीन लाख रुपये ते बँकांना मिळतात, बँका गब्बर होतात, त्याचा शेतकऱ्याला काही फायदा होत नाही. आणि जर कमी प्रमाणात जर कर्जमाफी जर केले तर बाकीचे जे पैसे शेतकऱ्याला मॅनेज करता येत नाही, त्यामुळे त्याला ती कर्जमाफीचा सुद्धा काही लाभ घेता येत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, कर्जमाफीच्या संदर्भात किंवा बँकांच्या कर्जासंदर्भात सरकारने काहीतरी कृषी धोरण किंवा काहीतरी पॉलिसी असली पाहिजे. अनेक बँका सात टक्क्याने आठ टक्क्याने असं कर्ज देतात आणि सांगतात आम्ही कमी व्याजदराने देतात. मग एक लाखाचं कर्ज दोन तीन वर्ष न भरल्यानंतर दुप्पट तिप्पट चारपट होतं कसं? याच्यावर काहीतरी अंकुश आणायला पाहिजे. आणि हे कर्ज वाढत जातं आणि इतकं वाढतं की शेतकऱ्याला जीव गमवावा लागतो. त्यामुळे सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरोखर कर्जमाफी होणार आहे का आणि कधी होणार आहे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लाडकी बहीण योजनेचा फार मोठा दबाव म्हणजे फार मोठा भार या सरकारवर आहे आणि त्याचा परिणाम या ज्या का आपल्या कर्जमाफीसारख्या योजनांवर होत आहे आणि पैसे नसल्यामुळं कदाचित सरकार चालढकल करत असेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कर्जमाफी कोणाला होईल आणि किती होईल याचा जर आपण अंदाज घेतला तर एक लक्षात ठेवा, हे सरकार साधारणतः फक्त पीक कर्ज माफ करेल अशी सध्या शक्यता आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, साधारणतः दीड ते दोन लाखाच्या वरती माफ करणार नाही अशी सुद्धा परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर ज्यांचं कर्ज चार चार वर्ष जर थकलेलं असेल आणि ते जर का समजा चार लाखापर्यंत गेलेलं असेल आणि ती कर्जमाफी समजा जर दीड लाख झाली किंवा दोन लाखापर्यंत जर झाली तर त्या शेतकऱ्याने वरचे दोन लाख कुठून आणायचे, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्या दृष्टीने जे सरकार म्हणतं की याचा फायदा बँकांनाच होतो तर ते बरोबर आहे.
त्यामुळे याचं योग्य नियोजन व्हायला पाहिजे आणि बाकीचे जे शेतकरी त्यांना कर्जमाफी कशी मिळेल हे सगळं त्या नेमलेल्या कमिटीवर अवलंबून आहे. आता कमिटी कोणते मुद्दे ग्राह्य धरते याच्यावर सुद्धा ते अवलंबून आहे. हे काहीही असलं तरी सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करून जे काही छोटे शेतकरी आहे त्यांचं पीक कर्ज माफ करून त्यांना दिलासा देण्याची गरज आहे. कारण हा आपला पोशिंदा आहे, तो जर जगला नाही, त्याने जर पिकवलं नाही, त्याने जर काम केलं नाही तर अन्न उत्पादन कोण करणार? अन्न उत्पादन करणारा जर उपाशी राहिला आणि त्याच्यावर जर अशी वेळ आली तर यासाठी सरकारने विशेष खबरदारी घेऊन त्यासाठी खास जर काही अडचणी येत असतील किंवा अजून जर कर्जाचा बोजा वाढत असेल शेतकऱ्यासाठी किंवा एखादी योजना जर त्याला बाजूला ठेवता आली तर ती केली पाहिजे आणि जो बळीराजा आहे आपल्या राज्यातला त्याला दिलासा पाहिजे. तर मंडळी, कर्जमाफीबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.